रणनीती टाइम्स मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव गंगेवाडी हे जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातील गाव या गावाचं शिवार मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्याची हात सुरू होते कधी काळी सोलापूर जिल्ह्यातील या सीमावर्ती गावाहून मराठवाड्याची दळणवळणाची नाळ जोडणारा मार्ग आणि प्रमुख ठाणे हे म्हणून या गावाकडे पाहिलं जात स्वातंत्र्याच्या पंचाहत्तरी नंतर शासन दुर्लक्षित मार्ग म्हणून स्वतःची ओळख कायम ठेवून आहे तो हाच कासेगाव देवकुरोळी मार्ग या मार्गावर सोनहिरा जनमानसात ओळख असलेल्या नाल्याजवळ शेतकऱ्यांना वाट काढताना येत होते या सोनहिऱ्यातील दरवर्षी साठवणाऱ्या पाण्याला साठणाऱ्या पाण्याला कासेगावातील विठ्ठल ठेगळे आणि मुबारक तांबोळी या मित्रांनी लोकवर्गणीतून वाट मोकळी करून देण्याचा प्रयत्न केला आहे तो निश्चितच कौतुकास्पद मानला जातो कासेगावपासून पासून गावाला जोडणारा रस्ता महाराष्ट्र शासनाच्या तथा सामाजिक एकराच्या वन क्षेत्राजवळून जातो या अवघ्या पाच किलोमीटरचा अंतर असलेल्या रस्त्यावर सुमारे तीन दशकापूर्वीच एकदाच मनुष्यबळावर खडीकरणाचं काम झालं असल्याचे शेतकरी सांगतात याच खडीच्या आणि दगड गोट्यांच्या खळग्यातून बळीराजा आपली शेती कसण्यासाठी ठेचा खात जातोय पावसाळ्यात तर देवपुरळी रस्त्याची फार दुर्दशा झालेली असते त्यातच सोनहिरा म्हणून सर्व परिचित असलेल्या नाल्यावर मोठ्या प्रमाणात पाणी येऊन एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात कासेगावचा पाझर तलाव म्हणून बांधलेल्या आजमितीला महसुली क्षेत्र गंगेवाडीच्या नक्षात असलेला पाझर तलावात जाऊन मिळते या सोनिऱ्यात पावसाळ्यात सहजासहजी गुडघ्या मांड्या इतका थांबणाऱ्या पाण्यातून देशाच्या प्रगतीचा खना म्हणून पाहिला जात असलेला बळीराजा वाट काढत निघतो ही समस्या परिसरातील सर्व शेतकरी आणि शेतकरी मजुरांची आहे या समस्येतून मार्ग काढण्यासाठी विठ्ठल ढेकळे आणि मुबारक तांबोळी या मित्रांनी शेतकऱ्यांचे समुपदोषण आणि लोकवर्गणी करून इथे थांबणाऱ्या पाण्याला वाट मोकळी करून देण्याचा प्रयत्न केला आहे तो कौतुकास्पद आहेच त्याचवेळी या रस्त्याकडे शासनाने लोकप्रतिनिधींनी डोळसपणे पाहण्याची तितकीच गरज आहे हे मात्र नक्की नमस्कार मी विठ्ठल शंकर मुखळे राहणार काशेगाव तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर आपण ज्या रस्त्यावर सध्या उभे राहिलेले आहोत हा रस्ता स्वातंत्र्यपूर्व काळ आणि स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडापासून चालू असून या भागामध्ये असणारे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्यासाठी महत्त्वाचा रस्ता आहे तथापि या ठिकाणी आपण थांबलेलो तिथं दरवर्षी चार पाच फुटापर्यंत पाणी येतं आणि या परिसरांबद्दल सगळे शेतकरी विशेषतः स्त्रियांना आणि स्त्री शेतींचे मधून यांच्यासाठी रस्ता उलांडून अलीकडं जाणं हे तरीचं म्हणून मी आणि माझे सन्मित वरद तांबोळीसर या दोघांनी असा निर्णय घेतला की आम्ही सगळ्यात लोकांना एकत्र करणं आणि सर्वांच्या सन्मतीनं लोकवर्गने या रस्त्यावर साठणार पाणी काढण्यासाठीची प्रक्रिया आहे ती प्रक्रिया आम्ही सुरू केली आणि आज ती पूर्ण केलेली आहे खर तर या रस्त्याकडे शासनानं तो लक्ष देणं आवश्यक होतं आणि स्वातंत्र्यापासून आजपर्यंत या रस्त्यावर फक्त एकदा खडीकरण झालेलं आहे याच रस्त्यावरून पुढे महाराष्ट्र शासनाची पाचशे दोन एकरच वन जमीन आहे सध्या शासन पर्यटनाच्या दिशेनं वाटचाल करूया आणि पर्यटन वाढवूय असं म्हणत आहे तरी याही परिसराला पर्यटनाच्या दिशेनं पुढे नेण्याच्यासाठी आणि या भागातल्या शेतकऱ्यांना पक्का रस्ता तयार करण्याच्यासाठी लक्ष दिलं शासनाला तर ते अधिक चांगलं होईल अशी आमच्या शासनाला विनंती राहते आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा